नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तंत्रशिक्षण आणि संस्थातील अध्यापनात आता स्थानिक भाषांचा अधिकाधिक वापर. आता काय आहे हा निर्णय? तर त्या ठिकाणी बघा, विद्यार्थ्यांच्या प्रश्नांचे नीट आकलन होण्यासाठी प्रश्नपत्रिका दोन भाषात करण्याचा निर्णय अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषदेने या ठिकाणी घेतलेला आहे. तंत्रशिक्षण संस्थेतील अध्यापनात आता स्थानिक भाषेचा अधिकाधिक वापर व्हावा या दृष्टीने किंवा विद्यार्थ्यांना प्रश्नाचे नीट आकलन होण्यासाठी प्रश्नपत्रिका दोन भाषेमध्ये करण्याचा निर्णय अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषदेने AICTEने घेतलेला आहे. त्यानंतर आता शिक्षकांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना स्थानिक भाषेचा अधिकाधिक वापर करण्याच्या सूचनासुद्धा या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. या संदर्भातलं प्रसिद्धीपत्रकसुद्धा या ठिकाणी प्रस्तुत करण्यात आलेलं आहे. सांस्कृतिकदृष्ट्या विविधता असलेल्या भारतासारख्या देशामध्ये भाषा हे केवळ संवादाचे माध्यम नाही, तर भाषा ही समाजाची ओळख आहे. या अनुषंगाने राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020मध्ये अध्ययन अध्यापन प्रक्रियेमध्ये मातृभाषेचा वापर करण्यावरती, शैक्षणिक साहित्यांची मातृभाषेतून निर्मिती करण्यावरती भर देण्यात आला आहे. त्यामुळे देशातील शिक्षणामध्ये क्रांती घडण्यासाठी एक नवीन संधी निर्माण झाली आहे. अन्य भाषांवरती प्रभुत्व न येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी भारतीय प्रादेशिक भाषा संवादाचे माध्यम आहे. मातृभाषेतून शिक्षणाचा मोठा फायदा होतो. भारतीय भाषेतील अध्यापन सांस्कृतिक आणि शैक्षणिकदृष्ट्या समावेशित होऊ शकते. त्याद्वारे सर्व विद्यार्थी एकाच स्तरावरती येतील. या विद्यार्थी केंद्रित दृष्टिकोनामुळे विद्यार्थी शिक्षकांमध्ये एक सहजपणे माहितीची देवाणघेवाण होऊ शकते. या अनुषंगाने शिक्षकांनी अध्यापनामध्ये स्थानिक भाषेचा वापर अधिकाधिक करण्यासाठी प्रोत्साहन देण्याच्या सूचना देशभरातील विद्यापीठे तसेच उच्च शिक्षण संस्थांचे प्राचार्य, संचालकांना देण्यात आल्या आहेत. काही दिवसांपूर्वीच AICTEने तंत्रशिक्षण अभ्यासक्रमाच्या प्रश्नपत्रिका स्थानिक भाषेसह इतर दोन भाषांमध्ये करण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबत परिपत्रकाद्वारे सूचनाही प्रसिद्ध करण्यात आल्या. यानंतर आता विद्यार्थी आणि शिक्षकांमधला संवाद जो आहे तो या ठिकाणी स्थानिक भाषेचा जास्तीत जास्त वापर करून होईल अशी आपण आशा बाळगूयात. त्यामुळे विद्यार्थ्यांना जे तंत्रशिक्षण घेत असताना दडपण यायचं किंवा विद्यार्थ्यांना ज्या अडचणी यायच्या भाषेसंदर्भातल्या, त्या येणार नाही आहेत. म्हणजे चला, एक गोष्ट खूप चांगली झाली की भाषा हे फक्त एक बोलण्याचं माध्यम आहे, म्हणजे ज्ञानाचं माध्यम हे कोणत्याही भाषेत असू शकतं, हे या ठिकाणी तंत्रशिक्षण मंडळांनी सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना या ठिकाणी ज्या अडचणी येत होत्या त्या अडचणी अजून कमी होतील. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन आणि इनोव्हेटिव्ह किंवा युनिक अशा बातम्या तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.